तयार झाला मसाला आपला, आहे की नाही मस्त कांदा लसूण मसाला. आपण एरवी मिरची वापरतो, पण हा मसाला जुना वाया नसेल जाऊ द्यायचा तर मग आपण अशी आयडिया करायची. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याचदा काय होतं बघा, आपण वर्षभराचा मसाला करतो आणि बऱ्याचदा थोडाफार शिल्लक पण राहतो पुढच्या वर्षापर्यंत. माझं तसंच झालं, मागच्या वर्षीचा मसाला माझा थोडासा राहून गेला, नंतरचा मसाला मी नवीन केला पण. तर हा बघा, हा बराच मसाला आहे, चांगला अर्धा किलो मसाला असेल, तर तो फिका पडला. जास्त दिवस झालं की रंग उडतो ना मसाल्याचा आणि त्याने भाजी पण चांगली होत नाही. तिखट वगैरे भरपूर आहे, पण त्याचं मी काय करते ते दाखवते तुम्हाला. इथं बघा, हे काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे मी, हा गरम मसाला घेतला आहे थोडा, म्हणजे सगळे धने, तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळे मिरी, चक्रफूल सगळं घेतलं आहे. इथं लसूण घेतला आहे बघा मी, कांदे आणि एक खोबऱ्याची वाटी घेतली. तर मी काय करते, कांदा चिरून घेते. हे बघा, कांदा चिरून घेतला, लसूण सोलून घेतला आणि खोबरं किसून घेतले. आता दाखवते मी तुम्हाला. आधी हे भाजून घेऊ चांगलं. पॅन ठेवला इथं, तेल घालते भरपूर जरा. तापू देते तेल. बघा, तेल चापलं चांगलं, कांदा घालते. हा कांदा चांगला कडक तेलात चांगला छान लाल होईपर्यंत परतू द्यायचा. चांगली 5-6 मिनटं लागतात हे कांदा परतायला. बघा तुम्ही, एरवी आपण काय करतो, कांदा लसूण मसाला करायचा असेल तर आपण कांदा वाळवून घालतो ना. मी वाळवला नाही आहे, हे थोडंसं तिखट आहे म्हणून दाखवते, पण जास्तीचं जरी तिखट असलं तरी जर तुम्ही कांदा चांगला तळून घेतला तर त्याला काही होत नाही, तो वर्षभर पण टिकतो. फक्त वातावरण चांगलं पाहिजे. तर मी हा थोडासा मसाला आहे म्हणून 5-6 कांदे घेतलेत बघा चिरून. चांगला परतून घेते कांदा, एकसारखा हलवत राहायचा, जास्त करपू पण नाही द्यायचा. ज्यांना कांदा लसूण मसाला आवडतो त्यांच्यासाठी सांगते, काही जणांकडे अजिबात कांदा लसूण मसाला खात नाहीत त्यांच्यासाठी नाही, पण ज्यांच्याकडे असतो कांदा लसूण मसाला त्यांच्यासाठी सांगते. जुना मसाला राहिला असेल तर आपण असं करू शकतो. हे बघा, असा कांदा भाजून घेते, अजून थोडा 1-2 मिनटं भाजू देते चांगला. माझ्याकडे दोन्ही मसाले असतात, कांदा लसूण मसाला पण असतो आणि आगरी मसाला पण असतो. गावाकडून वगैरे कोणी दिला तर असतोच कांदा लसूण मसाला, पण तो फारसा वापरत नाही आम्ही ठराविक भाज्यांना. पण आता हा मसाला माझा वाया जाईल त्यासाठी हे सगळं करते मी. हा कांदा बघा बाजूला करून ठेवला थोडा, कारण तेल भरपूर घातलेलं आहे ना, ते तेल बाजूला उतरून येईल. त्यात खोबरं घालते आता, त्याच तेलात खोबरं पण भाजून होईल.
काही भागात कांदा वाळवून घेतच नाहीत, असाच डायरेक्ट छान तळून घेतात चांगला आणि कांदा लसूण मसाला करतात. त्या तेलातच हे खोबरं भाजून घेते चांगलं. खोबरं पण लाल होईपर्यंत भाजून घेतलं बघा, करपू द्यायचं नाही. जुन्या मसाल्याचं कसं होतं, थोडीशी चव पण बदलते आणि रंग पण बदलतो. काढून घेतलं ते पण खोबरं आणि कांदा. थोडंसं तेल घालते आता. थोडासा तो गरम मसाला आहे ना तो भाजून घेते. त्याला वेळ नाही लागत ना भाजायला, म्हणून मग तापलेल्या पॅनमध्ये शेवटी भाजायचा. जास्त मसाला असेल तर मग जरा व्यवस्थित भाजून घ्यायला लागतो चांगलं. धने वगैरे जास्त असले ते बघा, हे लगेच भाजला 1 मिनिटात. काढून घेते आता हा पण. अगदी थोडंसं एक चमचाभर जिरं घालते त्यात. गॅस बंद केला आहे. आता हे जिरं पण ह्यात घालून घेते आणि पूर्ण गार होऊ देते जरा पंख्याखाली. म्हणजे कसं गार झालं की पटकन आपल्याला मिक्सरमधून काढता येईल. गार होऊ देते आणि मग दाखवते. मसाला हा भाजून घेतला होता ना आपण, कांदा लसूण गरम मसाला पूर्ण गार झाला बघा. ते आता मी ह्या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्येच करायला घेते, म्हणजे एकत्र सगळं करता येईल. ह्यात मी सगळं घालून घेते. आधी मसाला करून घ्यायचा, कांदा लसूण वगैरे, आणि मग तो मसाला घालायचा आपला. काश्मीरी लाल तिखट, मीठ हे सगळं नंतर घालायचं, आधी हे करून घ्यायचं. आणि हा लसूण हे आधी सगळं करून घेते. हे बघ, हे असं करून घेतलं. आता हा मसाला घालायचा. थोडं मीठ घालते बघा, हे पिंक सॉल्ट आहे, एक 2-3 चमचे मीठ घातले मी. मीठ चालतं जास्त घातलं तर, पण त्याप्रमाणे आपण भाजी करताना पण मसाला मीठ घालताना जरा समजून घालायचं, म्हणजे आपण किती मीठ घातले त्याप्रमाणे. थोडं थोडं दोनदा फिरवून घेते, म्हणजे मग ते बरोबर सगळा मसाला एकजीव होतो. आपण घालून घेते. उरलेला पण सगळा घालून घेते. परत एकदा चांगलं मिक्सरमधून फिरवून घेते.
मसाला झाला बघा, दाखवते तुम्हाला काढून ताटात. काय मस्त मसाला झाला बघा. आणि आपण काश्मीरी तिखट घातलं आहे, त्यामुळे तर अजून छान रंग पण आला आहे आणि भाजीला पण खूप छान चव पण येते आणि रंग पण येतो. म्हणजे जुना मसाला वाया नाही जात, असा केला तर छान वापरात येतो. अर्थात की म्हणजे ज्यांच्याकडे कांदा लसूण मसाला वापरतात, आणि जर कांदा लसूण मसाला वापरत नसाल तुम्ही तर मग नुसतं काश्मीरी तिखट त्या मसाल्यामध्ये मिक्स करायचं, वाया जात नाही तो मसाला. असा हा बघा किती मस्त मसाला झाला. कशी वाटली तुम्हाला ही माझी आयडिया कमेंट करून सांगा. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल काय आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. हे बघा मस्त सुगंध पण छान येतोय अगदी.